भाई, असे मोमोज आणि व्ह्यू तुम्हाला फक्त आणि फक्त साताऱ्यातच भेटणार, बाकी कुठंच नाही. म्हणजे the best काम आहे हे.
आता खूप बेकार पाऊस पडून गेलाय साताऱ्यात आणि पाऊस आता थांबलाय, पण बेकार पडलेला. आणि आता मोमोज खायची इच्छा होते म्हणून राजवाड्यावर चाललोय मोमोज खायला. तर दाखवतो पुढं कसं काय होतंय.
आता लोकेशन ज्यांना पाहिजे तर आपला सर्कल आहे, राजवाडा आहे. राजवाड्यावर जर तुम्ही आला ना तर लगेच तुम्हाला इथंच ते दिसून जाईल, बरोबर इथं समोरच आहे. जसं की बघू शकता, अमन तिथं शूट करत बसलाय मेकिंग. पण बेस्ट प्लेस आहे हे. जर तुम्हाला मोमोज वगैरे खायचे असतील, जर चिकनचे म्हणा, व्हेज म्हणा, बेस्ट प्लेस आहे. मी माझ्या 15वर काढतोय, अमन 16वर शूट करतोय. आणि पाऊस पडून गेलाय म्हणून सगळं वेदर बघा काय झालंय क्वालिटी. पण आता थांबलाय म्हणून शूट करता आला. 3-4 दिवस झालं चाललेलं शूट करायचं, पण काय जमलंच नाही. पण आता शूट करूया. तर आता आपण कुठले कुठले मोमोज घेतले तुम्हाला सांगतो. आपण प्लॅटर मोमोज एक घेतले, त्यानंतर आपण दुसरे म्हणजे घेतलेत ते स्टीम घेतलेत, सगळे चिकन आहेत. आणि एक Fried घेतलेत, म्हणजे Fried, स्टीम आणि प्लॅटर असं घेतले. प्लॅटरमध्ये सगळ्या टाईपचे मोमोज येतात, म्हणजे व्हेज नाही, नॉनव्हेजमधले बऱ्यापैकी सगळे येतात. अमननं पार्सल घेतलेलं आहे आणि पैसे देऊन नाही दिले मला, पैसे पण भरले, 200 रुपये झाले त्याचे, त्यांना भरले, स्कीम दिली, मी पैसे द्यायचे आताच. बघू शकता तुम्ही, दिलेले आहेत पैसे.
आता आपण अजिंक्य ताऱ्यावर चाललोय. ताऱ्यावर नाही, त्याच्या अलीकडे एक स्पॉट आहे, तिथं बसून आम्ही मोमोज खातो. तिथं बसून मोमोज खायची मज्जाच वेगळी आहे. तुम्हाला स्पॉट लवकर दाखवतो, पण एकच नंबर आहे तिथं बसून मोमोज खायची मज्जा. आणि त्यात पाऊस पडून गेलाय, गार वाटतंय, गरम गरम मोमोज बेस्ट अनुभव, विषय खोल.
आता फायनली आपण या जागेवर आहे जिथं आम्ही बसून मोमोज खातो आणि इथला व्ह्यू म्हणजे the best आहे. रात्रीचं तर अजून मज्जा येते, पण परत पाऊस वगैरे सुरू झाला तर आम्ही आत्ता चाललोय. मोमोज इथं ठेवलेत आणि इथला बाकी तर काय व्ह्यू काय सांगायची गरजच नाही, एकच नंबर वाटते बाकीचं सगळं. पण इथनं जे दिसतं ना ते एकच नंबर आहे, म्हणजे the best. काय वाटतंय भारी, पूर्ण सातारा दिसतोय इथनं. आणि इथं आपले मोमोज आहेत, आता खाऊन तुम्हाला सांगतो कसं काय टेस्ट आहे याची. मोमोज काढूया, अजून पण गरम आहे आणि त्यात पाऊस पडून गेलाय, एक नंबर वाटतंय. वाव, हे Fried आहे, ते स्टीम आहेत आणि अजून आता प्लॅटर राहिलाय.
आता तिन्ही पण मोमोज आपण खोललेत. हे त्यांचे काय त्याचं नाव, प्लॅटर, हे त्यांचे Fried मोमोज, हे त्यांचे स्टीम मोमोज, तिन्ही पण आपण खोललेत. आता टेस्ट सांगतो कसं काय वाटतंय. भाई मोरांचा काय क्वालिटी आवाज येतोय. खाली आहेत वाटतं पण दिसणार नाहीत. एक नंबर. सगळ्यात पहिल्यांदा Fried खाऊया, जे माझे पर्सनल फेवरेट आहेत. भाई क्वालिटी भाई, गरम गरम मोमोज आणि हा व्ह्यू, अजून कायच पाहिजे आयुष्यात. आपण राजवाड्यावर आणलेत पण अजून पण गरम आहेत आणि एकच नंबर वाटतात. म्हणजे कायच बोलू आता, बासच भाई. आता आपण त्यांचे स्टीम मोमोज खाणार आहे. हे अमनचे तर खूप फेवरेट आहेत, माझे पण फेवरेट आहेत, पण एकच नंबर. बाहेरचा विषयच खोल आहे, म्हणजे हे एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा. स्टीम तर खाल्लेच पाहिजेत, एकच नंबर. आणि Fried तर काय विषयच खोल आहे. पाऊस पडायची शक्यता आहे पण आपल्याला काय. आता अमन ट्राय करतोय त्याचे फेवरेट स्टीम मोमोज. कसं काय अमन विषय?
विषय खोल.
<laughs> स्टीम मोमोज तर बेस्ट लागतातच, Fried पण बेस्ट आहे. आणि ते प्लॅटर आहे, प्लॅटरमध्ये चीजवाले आहेत, त्यासोबतच Fried आहेत, पेरी पेरी आहेत आणि स्टीम पण आहेत. म्हणजे बऱ्यापैकी सगळंच तुम्हाला ते भेटेल. पण हे दोनचे जे विषय आहे ना, तो विषयच खोल आहे. असे क्वालिटी मोमोज आणि असा व्ह्यू तुम्हाला कुठंच भेटणार नाही. एकच नंबर विषय. आणि अजून एक सांगतो, जे काय तुम्ही इथं आणाल ते गपछुप घरी घेऊन जावा आणि डस्टबिनमध्ये टाका. इथं कचरा बिलकुल करू नका. आम्ही पण आमचं जे काय होतं ते सगळं उचललंय आणि आता घरी जाऊन डस्टबिनमध्ये टाकणार. तुम्ही पण इथं कचरा करू नका. जर येणार असाल बघा, खावा आणि जावा. अशाच अजून व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांसोबत शेअर करा.